ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिळकतपत्रकी नाव नोंद करा अन्यथा आमरण उपोषण. तिळवणी येथील सुनिल गायकवाड यांचा निवेदनाद्वारे इशारा. तिळवणी तालुका हातकणंगले येथील वर्षानुवर्षे वापरात असलेल्या भूखंडाची नोंद मिळकतपत्रकी करण्यात यावी, अन्यथा जिल्हा परिषद समोर आमरण उपोषणास बसणार असल्याचं निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना तिळवणी येथील सुनिल गायकवाड यांनी दिलं आहे.
गायकवाड यांनी तिळवणी येथील सिद्धार्थ सोसायटीमधील मिळकत नंबर तीनशे अठ्ठ्याण्णव पैकी नऊ नंबरच्या भूखंड एकोणीसशे चौऱ्याण्णव साली संभाजी कांबळे यांच्याकडून करारपत्राद्वारे खरेदी घेतला आहे. हा भूखंड गायकवाड यांच्या कब्जेपट्टीत होता. साध्या पद्धतीचे असलेल्या घरात ते व त्यांचे बहीण राहत होते. घर मोडकळीस आल्याने गावात अन्य ठिकाणी बहीण भाडे पद्धतीनं तर ते स्वतः अन्य ठिकाणी राहण्यासाठी गेले. दरम्यान भूखंड लगत जालंधर गायकवाड यांचे भूखंड होते. त्यांनी हा भूखंडावर कब्जा करत कर मिळकत पत्रकी नाव नोंद करून घेतली. ही बाब सुनील गायकवाड यांच्या लक्षात येताच त्यांनी ग्रामपंचायत, गटविकास अधिकारी, अप्पर तहसीलदार, तहसीलदार, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, लोकायुक्त मुंबई यांच्याकडे लोकशाही दिनी तक्रार करूनही त्यांना न्याय मिळाला नाही. सरपंच यांनी आपल्या घरगड्याचे नाव मिळकत पत्रकी लावले असून याबाबत तक्रार करूनही प्रशासन न्याय देत नाही. गतिमान शासन, वेगवान प्रशासन अशी जाहिरात महाराष्ट्र सरकार करत आहे, परंतु येथील प्रशासन ढिम्म असल्याची टीका गायकवाड यांनी केली असून अन्यायामुळे मी खचून गेलो आहे. मी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला आहे. भारतीय संविधानाने मला माणूस म्हणून जगण्याचे दिलेले अधिकार शासनास बहाल करत असून एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती दिनी जिल्हा परिषदेसमोर मी आमरण उपोषणास बसणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे.
भीमराव गायकवाड, मी तिळवणी तालुका हातकणंगलेचा रहिवासी आहे. गेली सव्वीस वर्ष ज्या प्लॉटचा आम्ही घरभाडा भरतोय तो प्लॉट तिळवणीचे सरपंच राजेश पाटील यांच्याकडे घरगडी म्हणून काम करणार आहे. गेली वीस वर्ष त्यांच्याकडे तो काम करतोय. त्या घरगड्याच्या नावावरती ग्रामसेवकांनी केलेला आहे. याविरोधात मी ग्रामसेवक, अप्पर तहसीलदार, तहसीलदार, बी डी ओ, सी ई ओ आणि कलेक्टर साहेबांना लोकशाही दिनात निवेदन देऊनही त्यांच्याकडून मला कुठल्याही प्रकारचं उत्तर मिळालेलं नाही. खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य व इतर पदाधिकाऱ्यांना वंचितच्या जिल्हाध्यक्ष आणि वंचितच्या वेबसाईटला तक्रार नोंदवूनही त्यांच्याकडूनही मला कुठलंही उत्तर आलेलं नाही. या सगळ्याला वैतागून विमनस्क होऊन मी येत्या एकोणीस तारखेला शिवजयंती दिवशी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून भारतीय संविधानाने मला माणूस म्हणून जगण्याचे दिलेले सर्व अधिकार जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना बहाल करणार आणि त्यांच्या कार्यालयासमोर एकोणीस तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी सतीश पाटील, मानगाव.